बघा, 2/5 मध्ये 2/5 किती वेळा मिळवावे म्हणजे बेरीज 2 येईल सर. प्रश्न व्यवहारी अपूर्णांक या घटकावर आधारित सोडवायचा कसा, लक्ष द्या लेकरांनो. 2/5 मध्ये 2/5 किती वेळा मिळवावे म्हणजे बेरीज 2, अशा पद्धतीची ही मांडणी. 2/5 मध्ये हे 2/5 उदाहरणार्थ यक्स वेळा मिळवावे. मग इथं तुम्ही अधिक यक्स का नाही लिहिलं सर? हीच गणिताची जादू, ह्याच गणिताच्या संकल्पना बारकावे शिका. 2/5 मध्ये 2/5 किती वेळा मिळवावे, उदाहरणार्थ यक्स वेळा मिळवावे, मात्र हे यक्स घेताना 2/5 सोबत गुणीला घ्या. ओके, म्हणजे बेरीज 2 असं गणित म्हणते. लक्ष द्या, 2/5 अधिक, आता हे यक्स या 2 सोबत गुणीला आहेत, गुणाकार 2x छेदस्थानी 5, समोर हे 2. आता या 2x छेदस्थानी 5 ला एकटं करा, 2 कडे जाताना हे 2/5 वजा स्वरूपात मांडावे लागतात सर. ओके, लक्ष द्या, 2x छेदस्थानी 5 बराबर 2 वजा 2/5 हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. याचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, 5 2 10, वजा असेल तर अंश वजा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. ओके, आता 2x छेदस्थानी 5 बराबर अंशातील ही वजाबाकी लेकरांनो 8 आणि छेदस्थानी 5. ओके, आता हे गणित इकडे घेऊ. 2x छेदस्थानी 5 बराबर 8/5. आता या 2x ला एकटं करा, 8/5 कडे जाताना हे छेदस्थानी असलेले 5 आता अंशस्थानी मांडावे लागतात. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जात असताना छेदस्थानी असेल अंशस्थानी, अंशस्थानी असेल छेदस्थानी, अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला स्वरूपात मांडावी लागते. ही गणितीय बारकावे पक्की लक्षात ठेवा. आता 5ला 5 कटले, 2x बराबर 8 राहिले सर. यक्सला एकटं करा आणि हे 2 आता परस्पर विरुद्ध बाजूनं जाताना भागिले मांडा आणि हा भाग लेकरांनो 4 न जातो. म्हणजे हे या प्रश्नाचं काय उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं. प्रश्न काय होता? 2/5 मध्ये 2/5 किती वेळा, तर 4 वेळा मिळवावे म्हणजे बेरीज 2 येईल. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.